बांगलादेशात राहणाऱ्या हिंदूंवर त्यांची काहीही चूक नसताना होणाऱ्या हिंसक अत्याचाराच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्ह्यातील सकल हिंदू समाज व हिंदुत्ववादी संघटनांनी आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. त्याला नंदुरबारसह जिल्ह्यातील शहादा, अक्कलकुवा, नवापूर व धडगाव या चारही तालुक्यामध्ये जोरदार प्रतिसाद देत व्यावसायिकांनी स्वयंस्फूर्तीने आपापले व्यवसाय व दैनंदिन कामे बंद ठेवत मोठा मारुतीजवळ निघणाऱ्या निषेध मोर्चात ज्येष्ठ नागरिक, महिला व व्यावसायिकांनी भाग घेतला. जिल्हा बंदच्या दरम्यान दवाखाने, मेडिकल, बसेस व अत्यावश्यक सेवा सुरळीत सुरू ठेवून इतर व्यावसायिक प्रतिष्ठान शंभर टक्के बंद ठेवत बांगलादेशी हिंदूंवर होणाऱ्या अत्याचार विरोधात पुकारलेल्या जिल्हा बंदला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला दिसतोय.
हा, या गोष्टीला कोणाचा विरोध आहे त्याने हातवरती करा बरं. तुमचा विरोध आहे? तुमचा विरोध आहे? ज्यांच्या पाठिंबा आहे त्यांनी हातवरती करा बरं आता. वा, शाबाश, सगळ्यांचं अभिनंदन. जरा घोषणा देऊया आपण. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बजरंग बली की, बजरंग बली की. वंदे वंदे. बांगला मित्रांनो, समस्त हिंदू समाजाला या ठिकाणी चिंतन करण्याची या ठिकाणी गरज आहे. जे बांगलादेशमध्ये झालं, शेख हसीना सरकार उलथून लावून त्या ठिकाणी काय नाव होतं, रियाज यांचं सरकार त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी पहिलं काम त्या ठिकाणी काय केलं तर हिंदू मंदिरं उद्ध्वस्त केलीत. जवळपास एक लाखहून आमच्या हिंदू बांधवांची त्या ठिकाणी कत्तल करण्यात आली. आमच्या हिंदू भगिनींना घरामधनं काढून बांगलादेशी पंचवीस पन्नास मुस्लिम गुंडांनी त्यांना किडनॅप केलं, अपहरण केलं आणि त्यांच्यावर पाशवी बलात्कार करून त्यांना त्याच ठिकाणी ठार करण्यात आलं. आमच्या हिंदू भगिनी त्या ठिकाणी आक्रोश करीत होत्या.
ते कधी त्यांना प्रचंड वेदना होत होत्या. त्यांचा दोष काय होता? तर ते हिंदू असल्याचा दोष होता, हिंदू असल्याचा दोष होता. मित्रांनो, दोन हजार एक मध्ये बांगलादेशामध्ये आपल्या हिंदूची संख्या होती चोवीस टक्के. किती संख्या होती? आणि आज त्या ठिकाणी केवळ चार आणि सात टक्के एवढी त्या ठिकाणी संख्या. हे विचार करण्याची गरज आहे. आमचा देश, आम्ही कालच आमचा देशाचा स्वातंत्र्य महोत्सव या ठिकाणी साजरा केला. ज्या शहीदांनी आमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं, सर्वस्व अर्पण केलं, घरदार संसार संसार उद्ध्वस्त केला, त्या शहीदांना आपण नमन वंदन काल केलं आणि त्यांच्यामुळे आमचा देश स्वतंत्र झाला. त्यावेळेस एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी या देशामध्ये मुसलमानांसाठी वेगळा देश असावा अशा प्रकारची मागणी झाली. त्यावेळेस महात्मा गांधीजी काय म्हटलेत की माझ्या देहाचे तुकडे झाले तरी चालतील, पण मी हिंदुस्थानाचे या ठिकाणी तुकडे होऊ देणार नाही. त्यांचे देहाचे तुकडे झाले की नाही झाले मला माहित नाही, परंतु आमचा देहाचा या ठिकाणी तुकडा झाला, आमच्या हिंदुस्थानाचं या ठिकाणी दोन भाग झालेत, मुसलमानांना पाकिस्तान, हिंदुस्थानांना या ठिकाणी हिंदुस्थान. धर्माच्या आधारावर या देशाची फाळणी झाली, धर्माचा आधार या ठिकाणी फाळणी झाली. त्यावेळेस अनेक लोकांनी सांगितलं होतं की पाकिस्तान दिला आहे, त्यांना तिकडेच राहू द्या, आमचे हिंदू प्युअर या ठिकाणी असू द्या. परंतु त्या मागणीकडे देखील दुर्लक्ष करण्यात आलं आणि आज बांगलादेशमध्ये जे झालं ते एका दिवसात झालेलं नाही मित्रांनो. अडीच वर्षापूर्वी हा सर्व कटकारस्थान पाकिस्तान असेल, चीन असेल, अमेरिका असेल, यांनी हा कट आखला की कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली तुमचा आमचा हिंदुस्थान विश्वगुरु होतोय. मोदीजी जगातला सर्वात श्रेष्ठ नेता या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून मोदीजींना परास्त करायचं, हिंदुस्थानला या ठिकाणी कमकुवत करायचं, त्यासाठी बांगलादेशमध्ये सत्तांतर घडवण्यात आलं आणि त्या ठिकाणी हिंदूंची सरेआम या ठिकाणी कत्तल झाली. मी बांगलादेशच्या त्या लांड्यांना सांगू इच्छितो, खबरदार, आता एक जरी आमचा हिंदूंवर अत्याचार झाला तर हा देशातील, भारतातील, हिंदुस्थानातील हिंदू तुमच्या देशावर आक्रमण केल्याशिवाय राहणार नाही, हे देखील एक लक्षात घ्या.
केंद्रात तुमचा बाप बसलाय नरेंद्र मोदी नावाचा विश्व गौरव, विश्व गौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे, हे तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही विसरू नका. मी तुम्हा माझ्या बांधवांना सांगू इच्छितो की आता विसरा आणि गर्वाने म्हणा, हम हिंदू है, हम हिंदू है, हम हिंदू है. फार झालं जाती अस्मिता. महाराष्ट्रामध्ये हा तुमचा आमचा महाराष्ट्र संत महात्मांचा महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आता अलीकडच्या काळामध्ये जाती अस्मिता फार या ठिकाणी वाढली आहे. ते आम्हाला परवडणार नाही माझा हिंदू बांधवांनो. कोण म्हणतं तेली, कोण म्हणतं कासार, कोण म्हणतं माळी, कोण म्हणतं मराठा, कोण म्हणतं धनगर, कोण म्हणतं अमुक, कोण म्हणतं टमुक. हे किती दिवस चालणार आहे? आणि अशा पद्धतीनं आम्ही जातीय अस्मितेच्या या प्रवाहात राहिलो.
M D T V news bureau, Nandurbar.